संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर ज्याने जगाला राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण दिलं अशा छत्रपती शिवरायांचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे दिनांक एकोणीस आणि वीस जून रोजी धूमधडाक्यात साजरा होणार असून या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde हे उपस्थित राहणार असून छत्रपतींचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार असल्याचं शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे स्वागत अध्यक्ष आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलेलं आहे. गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा साजरा होणार आहे. या भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह अनेक मंत्रीगण आणि प्रमुख अतिथी देखील उपस्थित राहणार आहेत.
तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा जो होतो तो एकोणीस आणि वीस तारखेला रायगडावर साजरा केला जातो आहे. त्याचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी भरतशेठ गोगावले आहेत, त्यांची सगळी टीम, त्यांच्यावर आज पालकमंत्री या नात्यानं मी बैठक घेतली. मी देखील आवाहन करतो की सगळ्याच हजारोंच्या संख्येनं शिवभक्तांनी रायगडावर उपस्थित राहावं. प्रशासन देखील या संपूर्ण सोहळ्यासाठी सज्ज झालेलं आहे. प्रशासन देखील पूर्ण ताकदीनं भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या टीमसोबत आहे. जे जे काही येणाऱ्या शिवभक्तांना जेवणाची व्यवस्था असेल, तिथं थांबण्याची व्यवस्था असेल, त्यांना ज्या काही सुखसोयी द्यायच्या आहेत त्याची देखील तजवीज प्रशासनानं केलेली आहे. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील मला स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पालकमंत्री पदाच्याच महाड तालुक्यामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि म्हणून रायगडवासियांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच शिवभक्तांनी हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं रायगडावर उपस्थित राहावं ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील विनंती करतो.
या रायगडावरती तिथीप्रमाणे होणारा हा राज्याभिषेक सोहळा <clears throat> यावर्षी अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे आमदार, खासदार, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आता स्वतः पालकमंत्री आलेले, पालकमंत्र्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, ते पण हजर राहणार आहेत. आणि आमचं आव्हान आहे की महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी आणि माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या तालुक्यातल्या, गावागावातल्या सर्व शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, महिला असतील, युवासेना असेल, पुरुष असतील, या सगळ्यांनीच या कार्यक्रमाला उपस्थिती राहावं ही आमची एक नम्रतेची विनंती वजा आव्हान करतोय.